Max Maharashtra लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी धम्मशील सावंत. आज दापोडी पिंपरी चिंचवड येथून तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, vanchit bahujan aghadi चे उमेदवार राजाराम पाटील राजाराम पाटील या ठिकाणी आज त्यांची प्रचार सभा आहे आणि आज काही प्रचार सभेत सहभागी महिला या ठिकाणी आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतोय. ताई, या ठिकाणी आज प्रचार रॅली आहे, काय सांगाल, काय कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
जय भीम. मी पुणे जिल्हा अध्यक्ष सीमा भालेसरी. हा जो जो सागर लोटलेला आहे पिंपरी चिंचवड शहर आणि मावळ तालुका हा बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी बळकट करण्यासाठी हा जनसागर लोटलेला आहे. खरंच सत्तर वर्ष झाले आम्ही फक्त मतदानच करत आहोत आणि आम्हाला आतापर्यंत या वंचितांना उमेदवारीचा हक्क मिळाला नाही आणि हा जो हक्क दिलेला आहे तो फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या वंचितांना जो हक्क दिलेला आहे तो उमेदवारीचा हक्क दिलेला. आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी
बोला, तुम्ही बोला.
लोक मावळ लोक लोकसभाचे लोकसभेचे जे उमेदवार दिलेले आहेत ते राजाराम पाटील यांना दिलेला आहे आणि यांची कब्बशी यांची खून कब्बशी हे आहे. आणि खरंच या मावळ पिंपरी चिंचवड शहरातून जसं खूप म्हणजे राजाराम पाटलांना जास्तीत जास्त प्रतिसाद मिळत आहे आणि राजाराम पाटील हे शंभर टक्के निवडून येतील ही प्रत्येकाला आशा आहे आणि हे हे व्हायलाच पाहिजे, कारण बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पाच वर्षाची संधी दिलेली आहे आणि ही संधी आम्ही सगळेजण सोनं करणार आहोत आणि या संधीचा आम्ही सगळे मावळ आणि पिंपरी चिंचवड शहरातली लोक या संधीचा सोनं करणार आहेत. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे राष्ट्रवादी होते त्यांनी पाण्यावरून जे आमचे मा मावळी लोक आहेत त्यांना पाण्याच्यासाठी त्यांचे खून केलेले आहेत. आर आर पाटलांनी त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. असे हे राष्ट्र असे हे पार्थ यांना उभे केलेले आहेत. आणि दुसरे दुसरे आपले श्रीरंग आप्पा बारणे यांनी सुद्धा काही केलेलं नाही आतापर्यंत. गोरगरिबांना, अहो आदिवासी मावळ तालुक्यामध्ये आदिवासी संख्या ही खूप आहे, यांना तुम्ही राहण्या राहायला घरं नाहीत, त्यांना प्यायला पाणी नाही, जायला रस्ते नाहीत, अशा परिस्थितीत ती लोक राहत आहेत. आणि तरीही पाणी का माझ्या
आता बोला बोला.
तर तरीही मावळ तालुक्यामध्ये दोन मिनिटं दोन तरीही या लोकांचे इतके हाल होत आहेत. मी अध्यक्ष असले, पुणे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे त्यांची माझ्यापर्यंत गाराणे येतात, ताई आम आमचे खूप खूप हाल होत आहेत. अरे आम्ही स्वतः इथले रहिवासी असून आम्हाला इथला जागेचा, जातीचा म्हणजे कसलाच जागा मिळ कसलाच दाखला मिळत नाही. म्हणजे आपण तिथले आम्ही स्वतः आदिवासी म्हणजे सर्वांच्या आधीचे हे तिथले रहिवासी असून तरीही त्यांना तिथं काही संरक्षण नाही आणि त्यांच्या मुलांना शिक्षणापासून ते वंचित आहेत. प्रत्येक शेतकरी सुद्धा तोही आत्महत्या घेतोय. अरे अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, कब अच्छे दिन आएंगे. आता तिथे साधा कॉलेजचा मुलगा शिक्षण घेतोय तो सुद्धा आत्महत्या करून मरतोय. आ आणि महिलांना पेट्रोल, महिलांना गॅस महाग झालेला आहे. तीनशे रुपयाचा गॅस यांनी आठशे रुपयाला केलेला आहे. काय काय स्वस्त केलेलं आहे? काय या महिलांनी कसा आपला संसार करायचा? अरे रिक्षावाल्यांचं पेट्रोल महाग केलेलं आहे, त्यांनी आपली मुलं कशी सांभाळायची, त्यांनी शिक्षण कसं करायचं? तर बाळासाहेब आंबेडकर सांगितलेलं आहे की शिक्षण हे जर आमचे उमेदवार दिल्लीवर गेले आणि बाळासाहेब दिल्लीवर गेले तर बाळासाहेब शिक्षण मुलांना फुकट करणार आहेत आणि ह्या गोरगरिबांच्या झोपड्या त्यांना मिळवून देणार आहेत, जागा मिळवून देणार आहेत, त्यांना पाणी नाही त्यांना पाण्याची सोय करणार आहे. म्हणून प्रत्येकाने बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करायचे आहे आणि आपल्या या मावळ तालुक्यामध्ये जो उमेदवार दिलेला आहे राजाराम पाटील यांना जास्तीत जास्त संख्येने त्यांच्या कब्बशी पुढे बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त संख्येने निवडून द्यायचं आहे. ही सगळी सर्वांना माझी विनंती आहे. जय भीम, जय भारत. यांना बोलू दे.
बोला ताई, ताई बोला, बोला बोला सुरू.
बरं बोला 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 ताई.
माझं नाव सुकुमार बनसोडे, मी तर फुलेनगर राहते झोपडपट्टीत. आणि खरंच आता जे बाळासाहेबांनी जी निवड केलेली आहे, शिवाजी महाराजाच्या काळातला नियम, शिवाजी महाराजांना जे करत होते vanchit bahujan aghadi त्या काळात केलेले होते, तर कुणीच अंमलात आणलेलं नव्हतं. मार मांग ढोर चामार सगळं फक्त बामण वर्णन सोडलं का सगळ्याला महिलांना जगण्याची इतकी अडचण येत होती. तर हे बाळासाहेबांनी जे बाबासाहेबांना केलेलं आहे ते बाळासाहेबांनी हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून ह्या वेळेस बहुजन आघाडी म्हणून सगळे महार मांग ढोर चामार जेवढे आग आगडपगड जात आहे जे शिवाजी महाराजाच्या काळातली होती ते बाबासाहेबांनी अभ्यास केलेले होते. आणि तोच अभ्यास त्यांच्या नातवानी बाळासाहेब आंबेडकरांनी जे आत्ता केलेले आहेत ते बहुमोल अशी गोष्ट झालेली आहे या देशामध्ये. आणि आता ह्या ह्यांच्या राज्यात बघत असेल दिवसातून शंभर महिलांवरती बलात्कार होतात, दिवसातून चारशे महिलांना जाळलं जातं जीवन.
किती तर अन्याय अत्याचार होतो, तीन महिन्याच्या लेकरावरती बलात्कार होतो, सगळं ह्या देशामध्ये झाकलं जातंय. ह्यांच्या राज्यामध्ये कोणती गोष्ट उघड करत नाही तर त्यांना शिक्षा देत नाही तर माफ करा म्हणतात, गरीबाचा आहे सोडून टाका. असे जे अन्याय व्हायला लागले ह्या देशामध्ये, तर हे सगळं लक्षात आलेलं आहे बाळासाहेबांच्या. हे झोपडपट्टी आहे, बऱ्याच झोपडपट्ट्या आहेत, हे रोड जातो हे जातो, आम्हाला जे धमकी दाखवतात, आम्हाला घरं देत नाही म्हणतात, ह्याचा सुद्धा बाळासाहेबांनी अभ्यास केलेला आहे. तर चिंता करायची नाहीये, ज्याचं घर त्याचंच घर मिळेल आणि ज्याचं आहे तिथंच राहायला मिळेल. शेताचे असो किंवा जाग्याचे असो, बाळासाहेब आल्याशिवाय प्रश्न कुठलाच सुटत नाहीये. हे रोग लागलेला आहे, हे रोग लावलेला आहे आपल्या देशाला. कशाचा रोग लावलेला आहे? टीबीचा रोग लावलेला आहे. झालं त्या मोबाईल मध्ये तर हिथं राहिलेला म्हातार माणूस, शंभर वर्षाचा म्हातारा माणूस अठरा वर्षाच्या पोरीला त्या मोबाईलवर बोलतो. या मतदानाचं काय आहे? तर हे मतदान सगळं विचार करून हे सगळे बहुजन आघाडीचे लोक आता सगळे उजळलेले आहेत, डोळे उघडलेले आहेत, खिडक्या उघडलेल्या आहेत कानाच्या. आता बाळासाहेबाशिवाय आपला रोग नाही करणार कुणीच नाही डॉक्टर असला. आणि हे बाळासाहेबालाच मतदान करायचं आणि बाळासाहेबालाच पुढे घालवायचं आहे. राजाराम पाटील आम्हाला दिलेले आहेत मावळ तालुक्यातलं. आणि खरंच हे राजाराम पाटील साधा माणूस नाहीये. आज ते शिक्षक आहेत, त्याला अभ्यास भरपूर आहे, कितीतरी काही काडी काही काड्याला दिलेला आहे, मातंग समाजाला दिलेला आहे, मुस्लिमला दिलेला आहे. बाळासाहेबांनी सगळ्याला न्याय मिळवलेला आहे आणि बाळासाहेबाचाच पुढे जाणार आणि त्यांनीच आता निवडून येणार, एवढंच मी बोलते आणि ते थांबते. जा इकडे.
बोला बोला ताई.
जय भीम सर्वांना. मी मावळ तालुका अध्यक्ष संगीता कदम. मी मावळातनं आली आज इथं दापोडीमध्ये की पाटील साहेबांची रॅली निघणार आहे. तर पाटील साहेबांना सगळे आता इथं जेवढ्या महिला जमा झाल्यात त्या सगळ्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि पाटील साहेब हे बाळासाहेबांनी जेवढे उमेदवार आपल्याला आता दिलेले आहेत सगळेजण सुशिक्षित, सगळे शिकलेले असे आहेत. असे दुसऱ्यांसारखे आपले उमेदवार नाहीयेत. जे पार्थ पवार की ज्याला बोलताही येत नाही नीट, की त्याला काय बोलावं हे कळत नाही, त्याला अगोदर शिकवण्याची गरज आहे, असे हे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत. श्रीरंग बारणे यांनी एवढ्या पाच वर्षामध्ये काय कामं केलीत ही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे यांना सगळ्यांनी डावललेलं आहे आणि आपल्याला पाटील साहेबांनाच पाठिंबा द्यायचा आहे. आणि पाटील साहेब हे निवडून येतील ह्याची आम्हाला खात्री आहे. आज मावळामध्ये काय हाल आहेत, आता मी आत्ताच अध्यक्ष झालेली आहे, पण मी जिथं जिथं जाते ज्या मावळामध्ये फिरायला जाते, जे आदिवासी महिला आहेत त्यांचे किती हाल आहेत, त्यांना साधा अंगावरती नीट कपडा देखील नाही, एक वेळची खाण्याची भ्रांत त्यांना आहे. बाळासाहेबांनी हा सगळा विचार करून हे जे आपल्याला उमेदवार दिलेले आहेत आणि योग्य उमेदवार दिलेले आहेत त्यांनाच आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आणि कपाशी चिन्ह हेच फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की बाळासाहेबांनी आपल्यासाठी काय केलंय, बाबासाहेबांचे ऋण आपल्याला आता हे फेडायचे आहेत, त्यासाठी आपण पाटील साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे.
माझं झालं तुम्ही बोला.
जय भीम.
असू द्या, असू द्या, असू द्या,
काय तर हॅलो, मोबाईल पडला
ते लावा, पकडा ते व्यवस्थित
नाही असू
पकडून ठेवा.
मागे सारखं नाही जरा.
बोला
जय भीम. मी शकुंतला खरात, आंबेडकरी चळवळीतील जुनी कार्यकर्ते. आज वंचित आघाडीचा प्रचार अगदी जोमानं चालू आहे. गेले सत्तर वर्षामध्ये मागासवर्गीयांना, बहुजनांना, बौद्धांना न्याय मिळालेला नाही आणि म्हणून
बोला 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 बोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की माझी जमात मला शासनकर्ती जमात बनवायचं आहे आणि त्या अनुषंगानं बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार या सर्वांची मोठ बाळासाहेब आंबेडकरांनी एकत्रित केलेली आहे, बांधलेली आहे आणि या सर्वांना न्याय मिळावा म्हणून बाळासाहेबांनी प्रत्येक वंचिताला इथं उमेदवारी दिलेली आहे आणि आज जोमानं हा प्रचार चालू आहे. आम्ही सगळे परिस्थितीने गरीब असलो तरी आम्हाला याची जाणीव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझी जात जमात मला शासनकर्ती जमात बनवायची आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शब्दाला मोल देण्यासाठी आम्ही जीवाचं रान करून इथले जे मावळचे उमेदवार आहेत राजाराम भाऊ पाटील यांचा प्रचार करीत आहोत. आणि आज हा प्रचार इतका जोमाने चालू आहे की घराघरामध्ये, झोपडी झोपडीमध्ये, कुटुंबा कुटुंबामध्ये कपबशीला मतदान करायचं आणि वंचित आघाडीला मतदान करून बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करायचे असा प्रचार चालू आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी निर्मला कांबळे, मी जय भीमनगरमध्ये राहते. भारिपमध्ये उपाध्यक्षाचं पिंपरी शहरातनं पद आहे मला. तर आज जवळजवळ जसं हे निवडणुकीची चळवळ चालू आहे तसं घराघरागणिस की कबशीशिवाय मतदान करायचं ना, अशा पद्धतीनं बोलणे चाललेले आहेत. आणि आम्ही प्रचार करतो, ऊन तण हे ऊन आहे, हे सावलीमध्ये आपण बसायचं आम्ही असा विचार करत नाही. आज बाबासाहेबांनी त्यांचं आयुष्य घातलं आपल्यासाठी, अनेक त्यांच्या सगळ्या गोष्टी गमावल्या, तर आपण उन्हामध्ये फिरण्यासाठी आपण त्यांना हे करायचं नाही आहे. ऊन म्हणत नाही, ऊन वारा सगळा दिवस रात्र आम्हाला सारखी आहे. रात्रंदिवस आम्ही विचार करतो की आपली शीट कधी येणार आहे आणि मंत्रालयामधली चावी कधी आपल्या म- मुख्यमंत्र्याच्या हातामध्ये मिळेल अशी आम्ही वाट पाहतो आणि ती मिळल्याशिवाय राहणार नाही आहे. आम्ही इतकं मन तन लावून एवढं जोमाने अख्ख्या दापोडीमध्ये इतकं जोमाने काम चाललेलं आहे की आपले जे मनुवादी आहेत ते मनुवादी टकटका बघत राहतात, पण आज जे आम्ही वंचित रस्त्यावर उभारलेलो आहे, तलवार घेऊन आम्ही रस्त्यावर उभा राहिलेलो आहे, आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि आमच्या ज्या काय गोष्टी आहेत, आत्ताच राजाराम पाटील यांनी अनेक महिलांचे प्रश्न, अनेक आमचे वंचिताचे प्रश्न सोडवणार आहेत, ती ती सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा आम्हाला हक्क मिळाल्याशिवाय भाग नाही, आम्हाला मिळेलच. ज्या काय गोष्टी आहेत आमच्या मुलाबाळांच्या, आज आमचे तरुण रस्त्यावर उभे राहिलेले आहेत, त्यांना काम नाही आहे, त्यांना बेरोजगार आहेत, त्यामुळं आज बेकार झालेले आहेत. तर आमच्या मुलांसाठी शिक्षण, कुठल्याही नोकरी चाकरीसाठी आमच्या महिला धुण्या भांड्याचे कामं करून आम्ही प्रामाणिकपणाने आम्ही बाबासाहेबाच्या रक्ताला जागून आम्ही काम करत आहोत आणि आम्ही आमची शीट आणल्याशिवाय राहणार नाही. थोडं बोलून मी इथंच थांबवते. जय भीम, जय भीम. खाली चालायचं का सगळ्या महिलांनी? नाही, साईडला थांबवू नका.
जा आता तिकडे पाठीमागं जावा. थांबतो इथंच, इथं थांब नको. या इकडं, इथं या पाठीमागं, या इकडं पाठीमागं.
या ना मॅडम, इकडे या. आम्ही येतोय, त्यांना तिकडून न्या. या इकडं.
हे घोषणा द्या, घोषणा द्या.
राजाराम पाटील आगे बढ़ो, राजाराम पाटील आगे बढ़ो, राजाराम पाटील आगे बढ़ो.
इथं इथं थांबा.
इथे आहे.
ऊन आहे, पाय लवकर घ्या, लवकर घ्या.
आदर्शांना वंदन करून बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाला, नेतृत्वाला आणि निर्णयाला सविनय जयभीम करून आज बाळासाहेबांनी मावळ मतदारसंघामधून जे उमेदवार दिले राजाराम बापू पाटील, त्यांची खूण आहे कपबशी आणि त्यांची इथं दापोडीपासून आज बाईक रॅली या ठिकाणी निघते, म्हणून दापोडीकरांच्या वतीनं साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन भारिप बहुजन महासंघ दापोडी शाखेचे अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, उपाध्यक्ष बशीरभाई शेख आणि उपाध्यक्ष पिंपरी चिंचवडचे कांबळे साहेब हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष
जय भीम, जय भीम, सबकी खुशी, सबकी खुशी, जय भीम वालों की खुशी, महिलाओं की खुशी, दापोड़ी वालों की खुशी, मावल वालों की खुशी,
जय भीम, जय भीम. कपबशी, जय कपबशी, कपबशी, कपबशी,
देशवासियों की खुशी,
पूरे देश की खुशी, पूरे देश की खुशी, रिक्शा वालों की खुशी, मोटरसाइकिल वालों की खुशी. जय भीम.
तायडे साहेब बसले गाडीत जाऊन, तिथे नेऊन द्या.